इचलकरंजीत खंडणीसाठी नकार, वाहनांची तोडफोड, तिघांवर गुन्हा दाखल. चारचाकी पार्किंगसाठी दरमहा वीस हजार रुपयांची खंडणी देण्यास नकार दर्शवल्याने तिघांनी दोन चारचाकी वाहनांची तोडफोड करत धमकावले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी नौशाद करीम मुजावर, अथर्व विजयकुमार कुलकर्णी दोघे राहणार स्वामी अपार्टमेंटजवळ आणि संजय विश्वनाथ केसरवाणी राहणार शाहूनगर चंदूर या तिघा संशयितांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची फिर्याद रजनेश मोहन सोनार वय वर्ष सत्तावीस राहणार स्वामी अपार्टमेंटजवळ यांनी दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की जवाहरनगर परिसरातील स्वामी अपार्टमेंट जवळ राहणारे रजनेश सोनार हे वाहन चालक म्हणून काम करतात. त्यांची स्वतःची दोन चारचाकी वाहने आहेत. त्यांच्या ओळखीच्या नौशाद याने मी जर्मनी गँगचा असून मला खंडणी द्यावी लागेल अशी मागणी केली. यापूर्वीही त्याने सोनार यांना धमकावत वेळोवेळी रक्कम उकळली आहे. त्यातच पुन्हा सोनार यांच्याकडे दोन चारचाकी वाहने पार्किंग करण्यासाठी दरमहा वीस हजार रुपये द्यावे लागतील, पैसे न दिल्यास घरच्यांना मारून टाकण्याची धमकी दिली. पण सोनार यांनी खंडणी देण्यास नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या उपरोक्त तिघा संशयितांनी मोटरसायकलवरून येऊन सोनार यांच्या स्विफ्ट व बलेनो या गाड्यांवर दगड घालून तसेच काचा फोडून अंदाजे पन्नास हजार रुपयांचं नुकसान केलं आहे, असे फिर्यादीत नमूद केलं असल्याची माहिती तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रमेश मोरे यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.